नमस्कार, मी Rajendra Gangan, Lean Manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की फायस म्हणजे काय. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Visual Management म्हणजे काय, VM म्हटलं जातं. तर VM म्हणजे की दृश्य मॅनेजमेंट, चित्र तुम्हाला पाहून, एखादं दृश्य पाहून किंवा चित्र पाहून तुम्हाला ती माहिती कळते की योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, काय चालू आहे, याची तुम्हाला चित्र पाहून कळणं, माहिती पण कळणं, यालाच म्हणायचं Visual Management. उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्हाला काही बोर्ड्स असतात, साईन बोर्ड्स, टार्गेट्स असतात, आपल्या कंपनीचे असतील किंवा डायरेक्शन्स बोर्ड्स असतात. ते हे झालं Visual Management, ज्याच्यामुळे कुठे जायचं आहे, कुठल्या डायरेक्शनला जायचं आहे हे इझिली कळतं. जसं की सिग्नल्स असेल, रेड असेल तर थांबायचं आहे, ग्रीन असेल तर जायचं आहे. तर अशा प्रकारे Visual Management हे तुमच्या घरामध्ये तसेच तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या रेग्युलर व्यवहारामध्ये वापरलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला आपला जो वेळ आहे सर्व काही इझिली होतं, काम सुरळीत होतं आणि त्याच्यातून माहितीही योग्यरित्या कळते. धन्यवाद.